सय्यदपिंप्रीमधील घरफोडी सराईताला बेड्या, 4.5 लाखांचा मुद्देमाल हस्तगत. सय्यद पिंपरी गावातील घराचा बंद कडी कोयंडा तोडून सुमारे 2.5 लाख रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने घेऊन पसार झालेला संशयित आरोपी योगेश कुमार देविदास तायडे, राहणार खडकी, पुणे, यास नाशिक तालुका पोलीस व स्थानिक गुन्हे शाखेने बेड्या ठोकल्या आहेत. नाशिक तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सय्यद पिंपरी गावात राहणारे फिर्यादी धनंजय झोमान यांचे बंद घर 4 जुलै रोजी भर दिवसा चोरट्याने फोडले होते. या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. वरिष्ठ पोलीस निरीक्षक मृदुला नाईक व स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक रवींद्र मगर यांनी स्वतंत्र पथके तयार करत गुन्ह्याचा तपास सुरू केला. घटनास्थळी आढळून आलेल्या काही पुराव्यांवरून सुगावा शोधण्याचा प्रयत्न करत तांत्रिक विश्लेषणाद्वारेच अचूक माहिती मिळवून पोलिसांनी सराईत गुन्हेगार योगेश कुमार यास गुन्ह्यात निष्पन्न केले. हा मूळ जळगाव जिल्ह्यातील भुसावळ येथील राहणारा आहे. त्यास पोलिसांनी सापळा रचून खडकी येथून ताब्यात घेतले. त्याची कसून चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. त्याच्याकडून या गुन्ह्यात चोरी झालेल्या दागिन्यांपैकी 36 ग्रॅम सोन्याचे दागिने व चांदीच्या काही वस्तू आणि 34,500 रुपयांच्या रोकडसह गुन्ह्यात वापरलेली दुचाकी, मोबाईल असा एकूण 4,68,900 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबाबत अधिक तपास तालुका पोलिसांकडून केला जात आहे. गंभीर गुन्हे दाखल. सराईत गुन्हेगार योगेश कुमार याच्यावर यापूर्वी पुणे येथील खडकी पोलीस ठाण्यात खुनाचा व बेकायदेशीर शस्त्रांचा वापर केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच शहरातील उपनगर पोलीस ठाण्यात सुद्धा चोरीचा गुन्हा दाखल असून त्याच्याकडून आणखी काही गंभीर गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितली. वृत्तसंकलन सिद्धांत पवार, नाशिक.
नाशिक तालुक्याच्या हद्दीमध्ये एक घरफोडी झाली होती. यामधला एक आरोपी पुणे या ठिकाणून योगेश देवीदास ताई या नावाचा आरोपी पुणे या ठिकाणून पकडण्यात आलेला आहे. या आरोपीला साधारणतः त्याच्याकडून 4,68,900 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यामध्ये यश प्राप्त झालेलं आहे. 3 घरफोडी याच्याकडून उघडकीस आलेले आहेत. यांनी यापूर्वी खून आणि खुनाचा प्रयत्न अशा प्रकारचे गुन्हे हे पुणे शहरामध्ये करण्यात आलेले आहेत. त्यांनी या ठिकाणी घरफोडी करण्यापूर्वी रेकी करण्यात आलेली होती, त्याच्या आधारावर अशा स्वरूपाची कारवाई त्यांनी केलेली आहे.
सर, या घरफोडीमध्ये किती मुद्देमाल सापडला होता आणि यामध्ये विशेष बाब म्हणजे या महाराष्ट्र राज्यामध्येच त्यांनी अशा गुन्हे केले होते का राज्यात पण गेला होता?
आतापर्यंत चौकशीमध्ये महाराष्ट्र राज्यामध्येच अशा स्वरूपाचे गुन्हे केल्याचे निष्पन्न होत आहे. साधारणतः 36 ग्रॅम वजनाचे सोन्या चांदीचे दागिने व रोख वस्तू, रोख रक्कम अशा स्वरूपाचं हस्तगत करण्यामध्ये यश मिळाले आहे.
तो जो कुठे जे सोनं त्याने
दोन गुन्हे आहेत की ज्याच्यामध्ये सोनं ज्यांच्याकडून हस्तगत केलेलं आहे त्यामध्ये सुद्धा त्यांना सुद्धा आरोपी करण्यात आलेला आहे. ज्यांच्याकडून हस्तगत केलेलं आहे त्यांना सुद्धा आरोपी करण्यात आलेला आहे.
सोनार याच्यामध्ये
परंतु सोनारचं दुकान थाटलेला छोटासा दुकान असणारा असा व्यक्ती त्यामध्ये आहे की ज्याच्याकडून ही हस्तगत करण्यामध्ये यश मिळालेलं आहे.